ही अनोखी गाठ, लेखिका स्नेहलता गाडे, भाग बावीस. तिला काहीच बोलला नाही, पण बाजूला ठेवलेला आपला मोबाईल एका हाताने उचलला त्याने आणि कॉल केला. तो नक्की काय करतोय हेच कळत नव्हतं. जॉन, उद्या सकाळी मला कोर्ट मॅरेज करायचं आहे, सो सकाळीच मला सगळी अरेंजमेंट झालेली हवी, बास. तो बॉसी टोनमध्ये बोलून सरळ त्याने फोन ठेवून दिला होता. हॅप्पी? आता झोप. सोबत झोपल्याने काही होत नाही. तसंही आत्ताच मला हनीमून करायचा बिलकुल मूड नाही. पुन्हा एका कुशीवर होत त्याने तिला अजूनच जवळ घेत सरळ डोळे मिटून घेतले. ती मात्र त्याच्या उत्तराने अवाक झाली. हा मस्त इथे तिला कुशीत घेऊन झोपला होता आणि तिथे त्या जॉनची झोप उडवली होती. तिनेही आता जास्त विचार न करता त्याच्या त्या सॉफ्ट सॉफ्ट बॉडीला टेडी समजून मिठी मारून ताणून दिली. होईल ते होईल, पण आता झोप महत्वाची. सकाळी जाग आली ती सूर्याची किरणे तिच्या डोळ्यांना स्पर्श करू लागली तेव्हा. डोळ्यांची उघडझाप करत तिने अखेर डोळे उघडले आणि हाय रे तिचं नशीब. आज नशीब जरा जास्तच जोरावर होतं. समोर तोच हँडसम हंक तिच्याकडे टक लावून पाहत बसलेला दिसला. नुकताच जिममधून आला असल्याचं दिसत होतं. आत्ताही शर्टलेस होता. घामाचे काही ओघळ चेहऱ्यावरून खाली मानेवर हळुवार त्याला स्पर्श करत त्याच्या सर्वांगाला मनसोक्त उपभोगत त्याचा आस्वाद घेत असल्यासारखं वाटलं तिला. हातात नॅपकिन पकडून दोन्ही हात आपल्या गुडघ्यावर टेकवून थोडासा पुढे झुकून तिलाच पाहत असलेला दिसला. झुकल्यामुळे गळ्यात असलेले ते एक विशेष डिझाईन असलेलं लॉकेट तिच्या नजरेस पडलं. हाताचे मसल्स उठून दिसत होते. तेच घारीसारखे तेज डोळे अगदी रोखून तिलाच पाहत होता. त्याच्या अशा पाहण्याने तिच्या अंगावर मात्र काटा आला. त्याचे ते गुलाबी ओठ एखाद्या तरुणीला पण लाजवेल असे आकर्षक वाटत होते. त्याची ती भारदस्त, जिमने कमावलेली पिळदार शरीरयष्टी पाहून तिच्या मनात आता जणू सप्तसुरांचे सूर छेडले गेले होते.
Don't see me like this, otherwise you will have to pay the price. बोलला त्याच्या खट्याळ अंदाजात तिच्या त्या मिटलेल्या गुलाब पाकळ्यासारख्या ओठांवर नजर टाकत बोलला शेवटी. सरळ बोलत होता की मला असं पाहू नको, नाहीतर मला पाहायचीही किंमत तुला द्यावी लागेल. त्याला कशाची कमी नव्हती, पण आता तिच्याकडे यौवनाचा जो खजिना होता तोच लुटायची तीव्र इच्छा होती त्याची. पण नाही, समोर असलेली ती लाजाळू मुलगी इतक्यात काही त्याला होकार देणार नव्हती. त्याच्या अशा बोलण्याने आरोहीने लगेच नजर झुकवली. बास, पुन्हा एकदा त्या लांबसडक झुकलेल्या पापण्या पाहून आणि तिची ती लाजण्याची अदा पाहून तो घायाळ झाला. अगदी त्याच्यासमोर तोडक्या कपड्यात फिरणाऱ्या, उगाच अंगप्रदर्शन करून आपल्या जवानीचा खजिना सगळ्यांसाठी खुला करून ठेवणाऱ्या मुलींपेक्षा ही खूप वेगळी वाटली. त्रिलोक अग्निहोत्रीची चॉईस होती, जरा हटके तर असणारच ना. ते ते गुड मॉर्निंग. इतकी गोड स्माईल करत तो पाहत होता तर तिला काहीतरी बोलणं भाग होतं म्हणून आता गुड मॉर्निंग बोलली. Come, let me teach you how a couple wish good morning to each other. पुन्हा एक हात तिच्याकडे करत तिला जवळ बोलवत बोलला. तिला कपल एकमेकांना कसं गुड मॉर्निंग करतात ते शिकवतो बोलत होता. त्याच्या मते असं लांबून गुड मॉर्निंग बोलण्याने त्याचा दिवस गोड होणार नव्हता. त्यासाठी काहीतरी गोड चाखावं लागणार होतं. अरे भाई त्रिलोक, असं नसतं रे बाबा, हे फक्त टीव्हीमध्येच असतं. रिअल लाईफमध्ये मॉर्निंग किस नसते, फक्त किटकिट असते. अहो उठा, लेट होतोय, हा एकच गजर वाजतो सगळ्यांच्या घरी. तुला काय किसचं पडलं आहे? असं काही नसतं रे बाबा, गप उठायचं आणि कामाला लागायचं, इतकंच असतं रे सोना. पुन्हा तिच्या मनात असंख्य कारंजे उडू लागले. त्याचं बोलणं ऐकून तिला कुठेतरी लपून बसावं वाटत होतं. आत्ताही त्याने अजिबात नजर तिच्यावरून हटवली नव्हती. तसाच तिला पाहत बसून होता, त्यात शर्टलेस. काय करावं पोरीने?
ते आपलं लग्न कधी? म्हणजे असं अचानक नको, म्हणजे ते घरचे अम ते म्हणजे. आत्ता तिला आठवलं की असं काही करण्यासाठी लग्न गरजेचं असतं आणि काल तो बोलला होता लग्न करूया, पण असं कसं लग्न करणार होती ती? बाई आता लग्न कर आधी, इतकं हँडसम पोरगं जवळ असताना तुला काय लग्नाचं पडलं आहे? इथं आम्हाला विचार, त्याला फक्त इमॅजिन करून आमच्या मनात काय काय होतंय. तुला माझ्याशी लग्न करायचं आहे की घरच्यांशी? मी आहे, तू आहे, वकील असेल, इनफ आहे तेवढं. नाहीतर लग्न कॅन्सल, सरळ हनीमून करू. What do you say? पुन्हा आपल्या मॅग्नेटिक आवाजात बोलला तो. लग्न करण्यात त्याला काहीच इंटरेस्ट नव्हता, पण तिची इच्छा म्हणून तो सरळ करायला तयार झाला होता. त्याला अजिबात त्याची पर्सनल लाईफ कोणासमोर आणायची इच्छा नव्हती. पहिल्यापासून जगापासून अलिप्त राहणारा माणूस होता. आता हिच्यामुळे अख्खं गाव तर गोळा करणार नव्हता, म्हणून लगेच लग्नच नको म्हणून बोलला. बोलताना बराच पुढे झुकला होता. त्याच्या ओठांची हालचाल तिच्या चेहऱ्यावर पण जाणवत होती. मुद्दाम आपला चेहरा जवळ घेऊन बोलत होता. तिच्या त्या सॉफ्ट सॉफ्ट गालांना स्पर्श करायचा मोह आवरत नव्हता आणि ही होती की जवळ यायला तयार नव्हती. अहो. तिने लगेच आपल्या चेहऱ्यावर दोन्ही हात ठेवून तो चेहराच झाकून ठेवला. कुठे तो नाजुकाचा कर्कश आवाज आणि कुठे याचा असा मादक अंदाज. आजचा दिवस खूप छान जाणार होता तिचा. तिला असं लाजताना पाहिलं आणि इथे हा गालात हसला. चल, बाथ घ्यायचा नाही का? जागेवरून उठत बोलला. आता पुन्हा तिचा जीव खाली वर झाला. नाही नाही, मी एकटी बाथ घेऊ शकते. तुम्ही तुम्ही नका येऊ प्लीज. लगेच डोळे उघडून घाबरून बोलत जागेवरून तडक उठली. तसा तो आता एक एक पाऊल तिच्याकडे निघाला. तो पुढे येत होता आणि ती मागे जात होती. किती आणि कुठपर्यंत पळणार होती ती? शेवटी तिची धाव त्याच्यापर्यंतच होती.
आता मात्र मागे भिंत होती आणि समोर तो. जरा बाजूला जावं असा विचार मनात आलाच होता की त्याने आपले दोन्ही हात भिंतीवर तिच्या दोन्ही बाजूला घट्ट रोवले आणि जणू आपल्या दोन्ही हातात तिला कैद केलं. स्वीटी, बाथ रोमान्स करायचा माझा कोणताच हेतू नव्हता. इव्हन माझ्या डोक्यात ती आयडिया पण नव्हती. मी तुला बाथ घ्यायला सांगून खाली निघालो होतो. पण आता तुझी इच्छा असेल तर I will join you in romantic bath. खूप सिडक्टिव्ह आवाजात बोलत होता. आता आपण उगाच बोलून गेलो असं वाटलं तिला. तो आपल्याबद्दल काय विचार करेल म्हणून मनातच स्वतःच्या डोक्यात मारून घेतलं. Don't think की मी काहीही विचार करेल तुझ्याबद्दल. उलट जेव्हा तू स्वतः असा काही हट्ट करशील तेव्हा मला जास्त आवडेल. तो तिच्या त्या गोंधळलेल्या नजरेत पाहत बोलला. यांना काय मनातलं कळतं का? बापरे, म्हणजे आता मनात काही बोलायला नको. किती छळतात हे, पण छान वाटतं. ती त्याच्या डोळ्यात पाहत पुन्हा मनातच बोलली. अजून छान वाटेल तुला जेव्हा मी माझ्या प्रेमाची नेक्स्ट स्टेप क्रॉस करेल. तुझी इच्छा असेल तर आत्ताच. बोलता बोलता त्याने पुढे झुकून तिच्या कॉलर बोनवर आपले ओठ टेकवले होते. झोपेतून उठली होती तरी नुकताच उमललेल्या कळीसारखी वाटत होती. तिला पाहून अगदीच फ्रेश वाटत होते त्याला. त्याच्या अशा जवळ येण्याने थंड पडली होती ती पूर्ण. डोकं काम करत नव्हतं. आता बोलणं कमी आणि ओठांचं काम जास्त करत होता तो. त्याचे ओठ तिच्या गळ्यावर फिरत होते आणि ती आपली ओढणी घट्ट हातात पकडून उभी होती. हळूहळू आता त्याने आपला मोर्चा तिच्या त्या लाल चुटूक ओठांकडे फिरवला. ओठांची हालचाल पाहून आता तो त्यांना काबीज करणार होताच की धाडकन दरवाजा उघडला गेला. बॉस! आला रंगीत पोपट. त्याच्या आयुष्याला लागलेला शनी, राहू-केतूची महादशा सगळं असलेला तो धीट माणूस सरळ आत आला होता.
चार्लीने धाड टाकली होती सरळ. त्याला असं अचानक आलेलं पाहून आरोही गोंधळून गेली आणि पटकन बाजूला झाली. आधीच याच्यामुळे घाबरली होती, त्यात चार्ली आल्याने अजून गोंधळ उडाला होता. त्याने आपल्याला असं पाहिलं तर काय विचार करत असेल असं वाटून आता तिला कसं तरी झालं. पटकन समोर दिसणाऱ्या बाथरूममध्ये शिरली. ती गेली तसा त्रिलोकने जोरातच हात भिंतीवर मारला. राग आला होता त्या बेशिस्त माणसाचा. आतापर्यंत आपण काय माती खाल्ली हे लक्षात आले होते चार्लीच्या. लगेच उलट्या पावली मागे फिरला. पण ना ना ना, इतक्या सहज सुटका नव्हती रे बाबा तुझी. त्याचा किती रोमॅन्टिक सीन तू मध्येच कोलमडून पार वाट लावली होती. आता भोग आपल्या कर्माची फळं. लगेच चित्त्याच्या वेगाने धावला त्रिलोक त्याच्याकडे. सरळ ते धावणारे पाय हवेत उंचावले चार्लीचे. कळायला वेळ लागला त्याला, पण जेव्हा कळलं तेव्हा तो बंगल्याच्या आत असलेल्या त्या बाल्कनीमधून खाली लटकत होता. खाली हॉलमध्ये उपस्थित वकील, रजिस्ट्रार ऑफिसर आणि जॉन आ वासून त्यांना पाहत होते. बॉस बॉस चुकी झाली. पुन्हा असं कोणाच्या रूममध्ये जाणार नाही. कोणाच्या काय, मी माझ्याच रूममध्ये जाणार नाही. प्लीज सोडा मला. चार्ली आता उलटा लटकून हात जोडून बोलत होता. पकडायला काहीच नव्हतं. एक तंगडं त्रिलोकने पकडून ठेवलं होतं आणि दुसरं हवेत लटकत होतं. सोडू सोडू तुला? खाली फेकायची ॲक्टिंग करत थोडा पाय खाली केला. आता तर पॅन्ट ओली व्हायची वेळ आली होती त्या चार्लीची. नाही नाही, नका सोडू मला. बॉस, तुमचं लग्न म्हणून जरा जास्तच खुश होतो मी, म्हणून असा गुन्हा घडला. तुम्हाला सांगायलाच आलो होतो, पण मला काय माहीत लग्नाआधीच तुम्ही पुढची प्रोसिजर सुरू केली आहे. चार्ली बोलला आणि इथे सगळ्यांना कळलं की नक्की काय घडलं असावं. चार्ली बाबा, अर्धा स्मशानात पोहोचला आहेस ना बाबा, आता गप की. हे बेणं कधी गप बसत नाही.
Shut up. John, आज माझं लग्न आहे तर मंदिरात लाडू वाटायची सोय कर. मुंबईमधलं एकही मंदिर सुटता कामा नये आणि ते लाडू हा माठ बनवेल याची काळजी घे. आज हीच शिक्षा ह्याची. लगेच आपला हात वर घेत त्या चार्लीला लाडूचं भलं मोठं कॉन्ट्रॅक्ट देत तो निघूनही गेला. चार्ली दहा मिनिट तसाच डोकं पकडून बसला होता. सरळ काय नि उलटं काय काहीच कळत नव्हतं. काय गोड शिक्षा दिली होती त्याला तेच आठवून आता त्याचे डोळे रडत होते. आज कोणाचं तोंड पाहिलं आणि त्याला आवाज द्यायला गेलो असं वाटलं त्याला. त्रिलोक रूममध्ये आला तर अजूनही ती बाहेर आली नव्हती. अंघोळ तर झाली होती पण आता बाहेर जायचं कसं हा प्रश्न होता. मघाशी घाबरून आत आली. घाईत अंघोळ पण झाली पण आता कपडे? बाई, घाईत हेच बरं विसरली गं माय माझे. आरोही. त्याने दारावर थाप मारत तिला आवाज दिला. आत जाणं त्याच्यासाठी अवघड नव्हतं पण अजून त्या छोट्याशा जीवाला छळणार नव्हता तो. अम आता काय, तो आत आला तर? हा विचार करून अंगावर असलेला टॉवेल अजूनच घट्ट पकडला. तुझ्यासाठी काही कपडे ठेवले आहेत इथे. बाजूला बाथरोब असेल तो घालून बाहेर ये. मी बाजूच्या रूममध्ये तयार व्हायला जात आहे. Be comfortable. तुला लागणारं सगळं सामान इथे आपल्या चेंजिंग रूममध्ये माझ्या वॉर्डरोबच्या बाजूला असलेल्या वॉर्डरोबमध्ये आहे. Bye. Take your time. लग्न आहे तर मला जगातली सगळ्यात सुंदर मुलगी तुझ्या रूपात पाहायची आहे. I am waiting to see you as a bride. नवरीच्या वेशात पाहायचं होतं त्याला तिला. बोलून तो निघून गेला. पण त्याचे शब्द आठवून इकडे ती पुन्हा गुलाबी झाली. बाथरोब घालून ती बाहेर आली तर खरंच तो नव्हता. तिने आधी ती चेंजिंग रूम शोधली. ती रूम पाहूनच तिचे डोळे मोठे झाले.
अख्ख्या गावाचे कपडे असावे असं वाटलं तिला. चकचकीत असं ते चेंजिंग रूम पाहून हरखून गेली होती. त्याचे branded shoes, watch, purse, perfume सगळं काही मोठ्या प्रमाणात तिथं होतं. सगळंच कौतुकाने पाहत होती. त्याच्या एका शर्टला हात लावून त्याला आपल्या गालाला लावलं. समोर तो नव्हता तर आता बिनधास्त होती. त्याचं अस्तित्व नेहमीच तिच्यासाठी खूप खास होतं. तो जवळ आला की ती स्वतःला विसरून जात होती. समोर असेल तेव्हा शब्द फुटत नव्हते, पण आता त्याच्या शर्टवर ओठ टेकवून मोकळी झाली होती. लगेच झरझर गुलाबी रंग चढला तिच्या गालावर. आज पहिल्यांदा मनापासून हसत होती. तिने आता तिच्यासाठी सांगितलेला कप्पा उघडला आणि आता फक्त तिला चक्कर यायची बाकी होती. कितीतरी डिझायनर साड्या, ड्रेस, वन पीस यांचं जणू ते शॉप वाटत होतं. Sandal, shoes, matching handpurse, jewellery इतकंच काय अंडरगार्मेंट्स पण तिथं उपलब्ध होतं. हे इतकं सगळं इथे कसं? हे नक्की कोणाचं आहे? यांच्या आयुष्यात माझ्याआधी? लगेच तिच्या डोक्यात तो विचार आलाच. पण बहुतेक तिच्या डोक्याला तो चांगलं ओळखत असावा की काय म्हणून समोरच एक चीट लावली होती त्याने. लगेच नजर पडली त्याच्यावर. For my beautiful wife Aarohi. सगळं तिच्यासाठी होतं याची खात्री पटली. त्याने हे सगळं कधी केलं याचं नवल वाटलं तिला. लग्न झालं नव्हतं पण तो कधीच तिला बायको मानून मोकळा झाला होता. लग्न करणार हे जेव्हा ठरवलं त्याने तेव्हा आधी आपल्या डिझायनरला सांगून त्याने तिच्यासाठी हे सगळं सेट करून घेतलं होतं. मॉलमध्ये तिला मिठीत घेतलं तेव्हाच त्याच्या त्या शातीर डोक्याने तिच्या प्रत्येक अवयवांचे जणू माप घेऊन ठेवलं होतं. कमी वेळात खूप छान तयार होऊन आली होती. बेबी पिंक कलरची फ्रिल असलेली साडी नेसून ती रूमबाहेर आली होती. Ma'am, please come. बाहेरच एक स्त्री जणू तिचीच वाट पाहत असलेली तिला बोलली. काहीच न बोलता आरोही फक्त तिच्यासोबत चालली होती. पायऱ्यांवरून उतरताना तिच्या पायातल्या पैंजणांचा आवाज झाला तसा खाली बोलत असलेला तो नजर वळवून तिलाच पाहत बसला.
फ्रिलची साडी, फ्रेंच रोल करून केस वरती बांधले होते. गळ्यात नाजूक डायमंड नेकलेस होता. मेकअप म्हणून फक्त थोडी पावडर लावून तिच्या त्या आधीच गुलाबी असलेल्या ओठांना गुलाबी करून आली होती. सिंपल पण सोबर वाटत होती. त्याने पुढे येत तिच्यासमोर हात केला. सगळेच तिला पाहत होते म्हणून आधीच गोंधळून गेली होती. त्याने हात पुढे करताच तिने सवयीप्रमाणे सगळ्यांवर नजर टाकली. त्याने नाहीमध्ये मान हलवत तिचा हात पकडला आणि तिला घेऊन पुढे आला. क्रीम कलरचं jacket, black shirt, cream pant घालून तयार होता. केस सेट केले होते. त्याच्या त्या परफ्यूमने पुन्हा तिच्या मनात गोंधळ उठवला. तो ऐटीत उभा राहून तिची ओळख करून देत पुढची प्रोसिजर करायला सांगतो. एक हात खिशात होता तर एक हात तिच्या खांद्यावर ठेवून आरामात तिला आपल्या बाजूला घेऊन बसला होता. ती मात्र अवघडून गेली होती. दोघांची जोडी पाहून सगळ्यांना हेवा वाटत होता. माया आणि परी अगदी वेळेत पोहोचल्या होत्या. त्यांच्या गळ्यात पडायचं होतं. आज तिच्यासाठी खूप मोठा दिवस होता. भावूक झाली होती. आपल्या घरातलं कोणीतरी आहे म्हणून आनंद झाला होता. पण आपले बाबा आणि आई यांना कळलं तर काय विचार करतील हे लक्षात येताच मन उदास झाले. परीने नजरेने तिला नाही म्हणून खुणावलं तशी नाहीमध्ये मान हलवत तिने हसून दाखवलं. तिने सकाळीच घरातले हा विषय काढला आणि त्याने तिच्या जवळच्या व्यक्तीला तिथे हजर केलं होतं. तिला कळत नव्हतं पण तो तिच्या तोंडातून बाहेर पडणारा प्रत्येक शब्द खरा करणार होता. दोघांनी त्या कागदाच्या तुकड्यावर सह्या केल्या. त्याने सगळ्यांसमोर एक डायमंड रिंग तिच्या बोटात चढवली. जॉनने सोबत आणलेले दोन हार त्यांच्याकडे दिले. दोघांनी एकमेकांच्या गळ्यात हार घातले आणि टाळ्यांचा कडकडाट झाला. त्याने एक नाजूक डायमंड मंगळसूत्र तिच्या गळ्यात घातलं आणि आता दोघे एका अतूट नात्यात बांधले गेले.
काय स्वप्न होतं तिचं आणि काय होत होतं. असं लग्न कधीच नको होतं तिला, पण सगळ्याच इच्छा थोडी ना पूर्ण होतात. होतील बाई, पण आधी तू त्याला सांग तर खरं. त्याला काय, तुझ्याशी लग्न करायचं होतं. कसं होतं काय होतं गरजेचं नव्हतं. लग्न झालं हे महत्त्वाचं होतं. तिला जवळ घेऊन त्याने काही फोटो क्लिक केले. हुश, झालं बाबा लग्न. पण ते बुंदी काही मिळाली नाही. जाऊ द्या, आपल्या घरी आपणच मागवून खाऊ. पण आशीर्वाद म्हणून कॉमेंट्स करायला विसरू नका बरं. चला, पुढील भाग घेऊन लवकरच भेटू. राम राम मंडळी, धन्यवाद.